उत्तर प्रदेशमधील हापूर जिल्ह्यामध्ये एका व्यक्तीने चक्क विम्याचे 50 लाख रुपये मिळावेत म्हणून आपल्या कर्मचाऱ्याचा प्लॅस्टिकचा पुतळा बनवून त्याचा अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला. कमल सोमानी आणि आशिष खुराना ह्या दोघांनी त्यांच्या कर्मचारी अंशुल कुमार, जो जिवंत घरी होता, याच्या नावाने 50 लाख रुपयाची जीवन विमा पॉलिसी घेतली होती. अंशुलचा मृत्यू झाल्याचे खोटे डेथ सर्टिफिकेट देखील त्यांनी मिळवले होते. विम्याचा दावा करण्याचा त्यांचा पूर्ण कट होता, तशी त्यांची योजना होती. आरोपीने मानवी आकाराचा एक प्लॅस्टिकचा पुतळा, ज्यात वजन वाढवण्यासाठी वाळू आणि प्लॅस्टिकची काही हाडे तयार केली होती आणि त्याला मृतदेहाप्रमाणे पांढऱ्या कपड्यामध्ये संपूर्णपणे गुंडाळले आणि एका गाडीमधून हा पुतळा ते घेऊन आले. पण स्मशानभूमीमध्ये पुजारी व काही नागरिकांना ह्या सगळ्या गोष्टींचा थोडा संशय आला. त्यातूनच त्यांनी पोलिसात तक्रार केली व त्यातून ही सगळी गोष्ट लक्षात आली. स्मशानभूमीमधील नागरिकांना आणि पुजाऱ्यांच्या सतर्कतेमुळे हा जो विधी आहे हा विधी थोडा लांबला आणि त्याच दरम्यान पोलीस आले व हा सगळा जो प्रकार आहे हा उघडकीस आला. धन्यवाद.